देवेंद्रजी नेहमी सांगतात की नॅरेटिव्ह तुम्ही सेट करता. ते कधी कधी म्हणतात माझ्याकडे बरंच काय आहे, पण नंतर कधी बोलेल, योग्य वेळेला बोलेन. त्यामुळे राजस्थानमध्ये जी गोष्ट उघडकीस आली तशाच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा काही यंत्रणा चालू आहेत का?
गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. मी जरा शांत माणूस आहे म्हणून प्रत्येक वेळी देत नाही. म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सअप वाचून दाखवलं ना आम्हाला, व्हॉट्सअप वाचून दाखवलं.
भास्करराव जाधव.
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
नाही, आता शेवटचा प्रश्न देशमुख साहेबांचा आणि त्यांचा.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय,
पुढे पुढे जाऊ, खूप झाले आता.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय अत्यंत या विषयावर शांतपणे आणि गंभीरपणे अशा पद्धतीने उत्तर देत आहेत. मी आपल्या एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की अशाच प्रकारे मला वाटतं राजस्थानमध्ये आपलं विधी राजस्थान राज्याचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि त्या राजस्थान विधिमंडळामध्ये सुद्धा हाच विषय मोठ्या गांभीर्याने चर्चेला गेला आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय अशी एक बाब समोर आली की मुळामध्ये हे जरी नोकरी विषयक पेपर फुटीचा विषय असला तरी याची सुरुवात ही दहावी बारावी किंवा शैक्षणिक वर्षापासून सुरू होते. सुरू अशा करता होते की तिथं या पद्धतीच्या पेपर फुटीमध्ये काही तरुणांना काही शैक्षणिक संस्था उत्तर मिळवून देतात, उत्तरपत्रिका मिळवून देतात आणि उत्तरपत्रिका मिळवून नापास होणारी मुलं सुद्धा पास केली जातात आणि तीच मुलं उद्या शासकीय सेवेच्या परीक्षेकरता अध्यक्ष म्हणून बसतात आणि तिथं सुद्धा ही यंत्रणा अशी काम करते की शैक्षणिक जीवनामध्ये सुद्धा त्यांना पास करायचं आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना पेपर फुटी करून पास करायचं. असा एक जबरदस्त घोटाळा हा राजस्थान सरकारच्या मध्ये उघडकीस आलेला आहे. हीच कदाचित लिंक किंवा असा प्रकार आपल्या राज्यात होतोय का हे सुद्धा आपण तपासणं गरजेचं आहे, म्हणून ते आपण तपासाल का, हा पहिला प्रश्न आहे. आणि आता माझा प्रश्न शांतपणे ऐकून घ्या. देवेंद्रजी नेहमी सांगतात की नॅरेटिव्ह तुम्ही सेट करता. ते कधी कधी म्हणतात माझ्याकडे बरंच काय आहे, पण नंतर कधी बोलेल, योग्य वेळेला बोलेन. देवेंद्रजी, माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे. महापरीक्षा पोर्टल दोन हजार अठरा वीस ला फेल्युअर ठरलं तेव्हा सरकार कोणाचं होतं? मुंबई पोलीस पेपर फुटी दोन हजार बावीस ला झाली, तलाठी पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, महानिर्मिती पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, वन विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, मृदसंधारण विभाग पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली, नगर परिषद आणि झेडपी पदांची पेपर फुटी दोन हजार तेवीस ला झाली. आपण जे सांगता की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळं घडत होतं, या कालावधी या कालावधीमध्ये कालावधीमध्ये देवेंद्रजी सरकार कोणाची होती? ही आपलीच होती. आणि म्हणून सरकार कोणाची असू द्या, ही हा जो रोग लागलेला आहे ना, हा रोग दूर करण्याकरता तुम्ही जो जो काही उपाययोजना कराल त्याला त्याला आम्ही सहकार्य करू, कारण अनेकांच्या भविष्यावर याच्यामुळे वरवंटा फुटतोय. त्यामुळे राजस्थानमध्ये जी गोष्ट उघडकीस आली तशाच पद्धतीनं आपल्याकडे सुद्धा काही यंत्रणा चालू आहेत का याचा तपास घेऊन काही तरुणांचं भविष्य भवितव्य घडवण्याच्या दृष्टीनं एक सरकार म्हणून, एक कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून आपण या संदर्भामध्ये कठोर पावलं उचलाल का? कायदा तर येईलच, पण कायद्यानं हा प्रश्न सुटणार कसा नाही हे सुद्धा राजस्थानमध्ये विस्तारानं सांगितलेलं आहे. अशा तीन गोष्टींचा आपण अभ्यास कराल का? असे तीन माझे अत्यंत पॉइंटेड प्रश्न आहेत.
भास्करराव, मी जे फेक नरेटिव्ह सांगितलं तोच तुम्ही मांडला. सांगतो, हा व्हॉट्सअप मेसेज आणि एक पुण्याला नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे आणि त्या वेबसाईटचं कामच हे आहे. नाही नाही मी सांगतो, नाही ती पहिलेपासून, पण आता ती काही लोकांनी अक्वायर केली आहे. गृहमंत्री आहे, माहिती सगळी असते. मी जरा शांत माणूस म्हणून प्रत्येक वेळी देत नाही, पण सांगतो, ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटने पहिल्यांदा हे त्या ठिकाणी टाकलं. हे कुठल्या घोटाळे झालेले नाही आहेत. म्हणून तर मी म्हटलं तुम्ही देखील त्या ठिकाणी शहानिशा न करता व्हॉट्सअप वाचून दाखवलं ना आम्हाला, व्हॉट्सअप होता ना, तुम्ही त्याचं कुठलंही व्हेरिफिकेशन केलेलं नाही. मी आता त्याच्यावर गुन्हा दाखल करणार. तुमच्यावर तुमच्यावर नाही, तुमच्यावर नाही, तुम्हाला तो अधिकार आहे. ज्यांनी हा फेक नरेटिव्ह तयार केला त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार. कारण सांगतो, हाच प्रयत्न आहे या महाराष्ट्रामध्ये काही लोक हा प्रयत्न करतायत की मुलांमध्ये अनरेस्ट कसा उभा करता येईल. बघा, हे चांगलं नाही आहे, आपल्या समाजाकरता चांगलं नाही आहे. चूक असेल तर चूक म्हटलंच पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. एक लाख लोकांना एक लाख नोकऱ्या केवळ दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ट्रान्सपरंट पद्धतीने देणार हे सरकार आहे. तथापि असं आहे, आता जर माझ्या काळातलं तुम्ही म्हणाल तर मी रेकॉर्ड केलाय, पन्नास हजार होणार आहे. पण आबा मोठेच होते आणि त्यांनी जे केलं होतं चांगलंच केलं. आमची कॉम्पिटिशन नाही आहे, फक्त तुम्हाला माहिती करता सांगतो की गृहमंत्री म्हणून माझे पन्नास हजार होणार आहे. पण ते ठीक आहे, ते बाजूला ठेवूया. मला एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आपण जे सांगितलंय दहावी बारावी वगैरे, निश्चितपणे आता आपल्या समोर मोठा चॅलेंज काय आहे तर माहिती तंत्रज्ञान याच्या प्रगतीमुळे लोक रोज नवीन नवीन डिव्हाइसेस काढतात. आता गळ्यातली जी चेन आहे त्या चेनमध्ये मायक्रोफोन असतो, चष्मा आहे त्या चष्म्यामध्ये काहीतरी ऐकण्याचं यंत्र असतं आणि त्याच्या आधारावर बाहेर बोलून गडबड करतात. म्हणजे आता परीक्षेला येत असताना आपण जर आमचे जे हे बघितले असतील तर आम्ही त्यांना सांगतो दागिने काढून ठेवा, जे दागिने चेन असेल तर ती तपासा, अंगठ्या तपासा, कारण कशात काय असेल हे सांगता येत नाही. म्हणून याचा समग्र विचार आपल्याला करावाच लागेल. दहावी बारावी सहित सगळा विचार आपण त्या संदर्भात करू आणि म्हणूनच आपण कायद्याचा विषय करतो आहे. आजचे कायदे कायदे तसं नाही, पण विशिष्ट परिस्थिती करता विशिष्ट कायदे लागतात. आताच्या कायद्यांमध्ये आपल्याला मग कधी चारशे वीस लावावा लागतो, कधी अजून दुसरा करावा लागतो, कधी संगणक दाखवावं लागतं. त्याच्याऐवजी पेपर, आणि आता युनिव्हर्सिटीच्या संदर्भातला एक एक कायदा आहेच, एकोणीसशे ब्याऐंशीचा आहे तो, पण एक समग्र कायदा स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातला हा तयार करणं हे गरजेचं आहे. केंद्र सरकारने तो केला आहे, राज्य सरकारने तो कायदा करेल.